नाशिक येथून मनुदेवीच्या दर्शनासाठी चाललेल्या चार चाकी वाहनाचा अपघात झाला आहे. आज सकाळी चोपडा तालुक्यातील मजरे ओढ फाट्याच्या पुढे चोपड्याहून नाशिककडे जाणाऱ्या शिवशाही बस व चारचाकी वाहनाची धडक झाली. त्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. सदर भाविक नाशिक येथून मनुदेवी येथे जात असताना त्यांच्या गाडीचा टायर फुटल्याने हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात तीन मृतांना आणण्यात आले आहे, तर एक जण गंभीर जखमी अवस्थेत आहे. जखमीवर उपचार सुरू आहे, अशी माहिती रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी दिली आहे.
आज सकाळी चोपड्याजवळ झालेल्या अपघातामध्ये तीन जण मृतावस्थेत आणि चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे मृतावस्थेत आणण्यात आलेले आहेत आणि एक गंभीर जखमी स्वरूपात आणला गेला. जखमी आमच्याकडे उपचार घेत आहेत. तसेच जे तीन मृतावस्थेत आणलेले आहेत त्यांच्यावर पुढील कार्य पुढील उत्तरी तपासणीची कार्यवाही चालू आहे.
जखमीची परिस्थिती काय आहे डॉक्टर साहेब?
जखमी सध्या तरी परिस्थिती स्थिर आहे. आमच्याकडे पुढील उपचार चालू आहे. पुढील तपासणी
ॲक्सिडेंटचं काही कारण काही सांगण्यात आलं आहे?
ॲक्सिडेंट हा वाहनाचा ॲक्सिडेंट झाला एवढी माहिती मिळाली.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.